रमजानमध्ये पाणी सोडण्याच्या वेळेत बदल करा, माजी नगरसेवक हसनोद्दीन कटियार यांचे मुख्याधिकाऱ्यांना साकडे. मुस्लिम धर्मातील सर्वात मोठा आणि पवित्र मानल्या जाणाऱ्या रमजान सणाला 2 मार्चपासून सुरुवात होत आहे. रमजान महिन्यापूर्वीच शहरातील चार प्रभागातील पाणी पुरवठ्याच्या वेळेत बदल करण्यात यावा, अशी मागणी माजी नगरसेवक हसनोद्दीन कटियारे यांनी गुरुवारी दिनांक 20 रोजी मुख्याधिकारी संतोष आगळे यांना साकडे घातले आहे. हसनोद्दीन कटियारे यांनी म्हटले आहे की मुस्लिम धर्मीय बांधव उपवास व विशेष प्रार्थना, नमाज व तसेच विविध धार्मिक विधीचे नियोजन येत्या मार्चपूर्वीच करतात. त्यातच 2 मार्चपासून पवित्र अशा रमजान महिन्याला सुरू होतो आहे व या काळात उपवास सुरू असतात. शिवाय पहाटे नमाजाची वेळ असते. त्यामुळे मुस्लिम बहुल परिसरात पाणीपुरवठा वेळेत बदल करावा. शहरातील प्रभाग क्रमांक 9, 10 व 11 हे वार्ड मुस्लिम बहुल असल्याने करडी मोहल्ला, सालात मोहल्ला, दारू सलाम मोहल्ला, नेहरू चौक, जोहारी वार्ड, गाजीपुरा, संजरपुरा यासह अन्य वार्डात पाण्याची कमतरता असते. त्यातच नियमित वेळेत बदल करून प्रतिदिवस दोन वेळा रोटेशनमध्ये सायंकाळी 5:30 ते 6:30 वाजता तो पुरवठा करण्यात यावा, जेणेकरून या भागातील मुस्लिम समाजास रमजान महिन्यात अडचण निर्माण होणार नाही. याबाबत तात्काळ दखल घेऊन पाणीपुरवठा वेळेत बदल करून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, अशी मागणी हसनोद्दीन कटियारे यांनी यावेळी केली आहे. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.